नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीम चॉकलेट फ्लेवरची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. त्यामधील अर्धी वाटी दूध बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत one fourth cup milk powder आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चार पाच कोणत्याही फ्लेवरचे चॉकलेट घालायचे आहे त्यामध्ये. त्यानंतर अर्ध्या कपाला थोडीशी कमी साखर घालायची आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत अर्धी वाटी दुधामध्ये तीन चमचे फूड कस्टर्ड पावडर. मिक्स करून उकळी आलेल्या दुधामध्ये हे दूध घालायचं आहे. दोन तीन थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे त्यामध्ये. थोडंसं घट्ट झाल्यानंतर थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. मी इथे एक डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. हवाबंद डब्यात सात ते आठ तास फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
सात ते आठ तास झालेले आहेत. आपण बघूया आईस्क्रीम. खूप छान अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.